श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ब्रह्मलोकात एक भव्य स्वर्गीय सभा भरली होती. दिव्य फुलांच्या सुगंधाने वातावरण भारून गेले होते. सर्व देव आणि ऋषीमुनी आपापल्या जागावर विराजमान झाले होते. सभेच्या मध्यभागी स्वयं ब्रह्मदेव बसले होते. चार मुखांनी सृष्टीचे निरीक्षण करत होते. याच दिव्य सभेत महाविष हजर होता. तो एक महाजन राजा होता. राजाने आपल्या पुण्यकर्मामुळे स्वर्गसुख मिळवले होते. त्याच्या धर्मनिष्ठेने आणि सत्कर्माने त्याला पृथ्वीवरील सामान्य लोकांपेक्षा वरचे स्थान मिळवून दिले होते. पण तो जरी स्वर्गात आला असला तरी तो कधीच पूर्णपणे मानवाच्या भावनांपासून मुक्त झाला नव्हता. परंतु नियतीचा खेळ असा असतो की ते जेथे इच्छिते तेथे वारे वाहू देते. अचानक सभागृहात एक मंद वारा सुटला होता.
पण तो वारा फक्त एक हलकासा झुळूक नव्हता.
तो वारा कुठून आला होता हे कोणालाही उमगले नाही.
तो एक संकेत होता.
तो एक विधिलिखित घटना होती, जी पुढील अनेक जन्मांचे प्रारब्ध ठरणार होते. त्या वाऱ्याने सभागृहात उपस्थित असलेल्या प्रत्येक देवाच्या वस्त्रांना हळुवार हलवले. परंतु त्याच्या प्रभावाने काहीतरी वेगळेच घडले. गंगादेवीच्या शुभ्र वस्त्रांचा काठ एका क्षणासाठी बाजूला झाला आणि त्याचे स्तन काही क्षणासाठी सर्व देवांना दिसले. रोज असेच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिचे सौंदर्य असे होते की ते केवळ पाहणाऱ्यांच्या डोळ्यांना नाही, तर त्यांच्या आत्म्यालाही स्पर्श करत होते. ही घटना खूपच थोड्या वेळासाठी होती, पण प्रत्येक देव आणि ऋषीमुनींनी आपल्या नजरा झुकवल्या. त्यांच्यासाठी ही एक परीक्षा होती आणि त्यांनी आपल्या मर्यादांमध्ये राहून त्याचा यशस्वी सामना केला होता. पण महाविष त्या दृश्याकडे पाहतच राहिले. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. त्यांच्या नजरेत कुतूहल होते आणि मोहसुद्धा होता. गंगेचे रूप पाहून तो काही क्षणासाठी स्वतःला विसरला. तो या अद्वितीय दृश्यात इतका हरवला की त्याला तेही जाणवले नाही की सभेतील इतर सर्वांनी आपले डोळे झाकले होते. पण तो स्तब्धच झाला होता. एका राजाने स्वर्गात पोहोचण्यासाठी हजारो यज्ञ, दान आणि तप केले होते. त्याच्या पुण्यकर्मांनी त्याला देवदेवतांसोबत बसण्याचा मान मिळवून दिला होता. पण त्याच्या आत अद्याप एक छोटासा मानवी अंश शिल्लक होता. स्वर्गात वास करताना महाविषाला अजूनही पृथ्वीवरील भावनांची ओढ होती.
तो जरी पुण्यवान राजा असला तरी इच्छा आणि आकर्षण यासारख्या माणसाच्या सहज प्रवृत्ती त्याच्या मनातून पूर्णपणे नाहीशा झाल्या नव्हत्या. ही त्याची चूक नव्हती. पण देवतांच्या राज्यात जेथे इच्छा आणि आसक्तीला स्थान नाही, तेथे हा दोष दुर्लक्षित केला जाणार नव्हता. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. हे सगळं घडल्यावर ब्रह्मदेव स्वतः बोलले, "महाविष, तू पुण्यवान आहेस. तू धर्माचरण केले आहेस, म्हणूनच तुला स्वर्गात प्रवेश मिळाला आहे. पण आज तुझ्या मनातील इच्छा उघड झाली आहे." महाविषने आपले डोळे झुकवले. त्याला समजलं होतं की आता काहीतरी अपरिहार्य घडणार आहे आपल्यासोबत. देवतांच्या सभेत, जेथे संपूर्ण सृष्टीच्या विधी ठरले जातात, तेथे मोहाने तुझ्यावर विजय मिळवला होता. ब्रह्मदेव म्हणाले, "हे स्वर्ग आहे राजा. येथे मानवी इच्छांना थारा नाही. म्हणूनच आता तुझ्या कर्माचे फळ तुला मिळेल." महाविषच्या हृदयाची धडधड वाढली होती. ब्रह्मदेवांनी महाविषला शाप दिला होता, तू पृथ्वीवर जन्म घेणार आहेस, माणूस म्हणून, जेथे प्रेम, मोह, वेदना आणि बंधने तुला पूर्णपणे समजतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. पण यानंतर एक अनपेक्षित निर्णय ब्रह्मदेवांनी घेतला. ब्रह्मदेवांनी आपली नजर गंगेच्या दिशेने वळवली व म्हणाले, "गंगे, तू निष्पाप आहेस, तरीसुद्धा या घटनेत तुझाही भाग होताच. महाविषने तुला पाहून मोह धरला. पण या प्रसंगाचा परिणाम केवळ त्याच्यावर नाही, तुझ्यावर होईल. तू देखील पृथ्वीवर जाशील." महादेवांचे बोलणे ऐकून देव, ऋषी आणि अप्सरा एकमेकांकडे पाहायला लागले. एक देवी स्वर्गगंगा मानवी जीवनाचा शाप भोगणार आहे, ही घोषणा कोणालाही अपेक्षित नव्हती. गंगा मात्र शांत उभी होती. तिच्या डोळ्यात ना संताप होता, ना वेदना. ती जाणून होती की विधीचा नवा मार्ग ठरला आहे आणि तिला त्याला सामोरे जावेच लागणार आहे. ब्रह्मदेव पुन्हा म्हणाले, "तुम्ही दोघेही पृथ्वीवर जाल, एका नात्यात बांधले जाल आणि ते नाते केवळ प्रेमाचे नसेल, तर एक उद्दिष्ट पूर्ण करेल." कोणतेही उद्दिष्ट? कशासाठी? हा प्रश्न कोणालाही विचारायची हिंमत नव्हती. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ब्रह्मदेवाच्या शब्दाबरोबरच महाविषच्या शरीरातील तेज कमी होऊ लागले होते. त्याचे दिव्य स्वरूप जाणून पाझरू लागले होते आणि त्याचे अस्तित्व खाली ओढले गेले.
त्याला जाणवले की तो खाली कोसळत आहे. गतीने प्रकाश ओसरत जात होता आणि तो पृथ्वीच्या दिशेने वेगाने प्रवास करत होता. स्वर्गाचा प्रकाश आता नाहीसा झाला होता. आकाश गडद झाले. त्याने डोळे उघडले आणि पाहिले, तो आता एक मानव होता. महाविष आता महाविष राहिला नव्हता. तो पृथ्वीवर राजा शंतनू म्हणून जन्माला आला होता आणि दूर गंगा देखील पृथ्वीकडे उतरत होती. काळ पुढे गेला आणि एक दिवशी राजा शंतनू घोड्यावरून धीम्या गतीने पुढे जात होता. तो हस्तिनापुरीचा महान सम्राट होता. न्यायप्रिय, पराक्रमी आणि तेजस्वी होता. पण त्याच्या आयुष्यात काहीतरी अपूर्ण होते. त्याच्या मनाला नेहमीच एक अनामिक हाक ऐकू येत असे, जणू कोणीतरी त्याची वाट पाहत होते. आज त्या हाकेने त्याला गंगेच्या किनारी आणले होते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अचानक त्याच्या दृष्टीसमोर ती उभी राहिली, एक स्त्री, जिचे रूप माणसाचे असले तरी तिच्या डोळ्यात संपूर्ण ब्रह्मांडाचे गूढ लपलेले होते. तिच्या पांढऱ्या शुभ्र वस्त्रांनी नदीच्या लाटा मिठी माराव्यात इतकी ती प्रवाहाशी एकरूप दिसत होती. शंतनू तिच्याकडे स्तब्ध होऊन पाहत राहिला. त्याच्या आयुष्यात आजवर अनेक स्त्रिया आल्या होत्या, पण तिच्यासारखी कोणीच नव्हती. जणू ती या पृथ्वीचीच नव्हती, ती काहीतरी वेगळीच होती. ती म्हणजे कोण होती? ती गंगाच होती. त्याने सहज विचारले, तू कोण आहेस? ती हसली आणि म्हणाली, मी गंगा आहे. मी कोण आहे? तर मी गंगा आहे. शंतनूलाही काही विचारायची गरजच वाटली नव्हती. त्याच्या अंतःकरणाला हे जाणवले होते की तीच त्याच्या आयुष्याची अपूर्णता पूर्ण करणारी स्त्री आहे. गंगे, तो म्हणाला, माझ्या हृदयाला तुझ्याशिवाय दुसरी कोणतीच इच्छा नाही. माझ्याशी विवाह करशील का? कोणाला म्हणला तो? गंगेला म्हणला. गंगा एक पाऊल पुढे सरसावली आणि म्हणाली, राजा, मी तुझ्याशी विवाह करायला तयार आहे. पण एक अट असेल माझी. तू मला कधीच प्रश्न विचारायचा नाही. मी जे करीन ते तुझ्या नजरेसमोर असेल, तरी तू त्याबाबत विचार करणार नाहीस. शंतनू काही काळ विचारात पडला. त्याला या अटीचे प्रयोजन समजत नव्हते. पण तिच्यावरील प्रेमापोटी त्याने मान्य केले आणि अशा प्रकारे गंगेने पृथ्वीवर राजा शंतनूची पत्नी म्हणून प्रवेश केला होता. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. त्यांचे जीवन सुखात सुरू झाले. शंतनू तिच्यावर अगदी जीवापाड प्रेम करत होता.
ती जणू त्याच्यासाठी पृथ्वीवर आलेली एक स्वप्नसुंदरीच होती. जणू काय स्वप्नसुंदरीच होती. लवकरच त्याच्या जीवनात पहिला पुत्र जन्मास आला. राजवाड्यात आनंदाचे वातावरण होते. पण निसर्गाच्या नियमापेक्षा विधी मोठे असतात. त्या रात्री गंगा नवजात बालकाला हातात घेत नदीकिनारी गेली. राजा तिच्या मागोमाग गेला, पण दुरूनच तिच्या हालचाली पाहू लागला. त्याने पाहिले की गंगेने हळुवारपणे त्या चिमुकल्या बाळाला गंगेच्या प्रवाहात सोडले. क्षणभरात ते जलसमाधी घेऊन अदृश्य झाले. राजा गोंधळात. त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, पण त्याला दिलेले वचन आठवले. गंगेच्या चेहऱ्यावर शोक नव्हता, पश्चात्तापही नव्हता. ती जणू कोणत्यातरी मोठ्या नियतीसाठी हे करत होती. समय पुढे जात राहिला. दुसरा पुत्र झाला, पण त्याच्याही बाबतीत हेच घडले. पुन्हा तिसरा, पुन्हा चौथा आणि पुन्हा पाचवा, सहावा आणि सातवा पुत्र सुद्धा जन्मताच नदीला समर्पित झाले. संपूर्ण राजवाड्यात कुजबूज सुरू झाली, पण शंतनू गप्प राहिला. पण जेव्हा आठवा पुत्र जन्माला आला होता, तेव्हा मात्र तो राहू शकला नाही. गंगेने पुन्हा तोच मार्ग धरला. बाळाला हातात घेत ती गंगेच्या दिशेने निघाली, पण यावेळी राजा तिच्यासमोर उभा राहिला होता. तो म्हणाला, "थांब गंगे, थांब. थांब गंगे, थांब. हे काय चालले आहे? सात पुत्रांना मी गमावले, पण आता नाही. हे मूल माझे आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो, पण याचा अर्थ असा नाही की मी शांत बसून तुला हे करताना पाहू." श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गंगेने त्याच्याकडे पाहिले. ती हसली आणि म्हणाली, "राजा, तू आज आपले वचन मोडलेस. आता मी तुला सत्य सांगणार आहे." गंगेने आपले खरे स्वरूप प्रकट केले. तिच्या डोळ्यांत अवर्णनीय तेज आले. "हे मुले कोण होती हे तुला माहीत आहे का?" "ते आठ वसू होते, स्वर्गीय देव, जे एका शापामुळे पृथ्वीवर जन्माला आले होते. त्यांनी मला विनंती केली होती की मी त्यांना जन्मास घालावे आणि पुन्हा मुक्त करावे. मी फक्त त्यांचे उद्धार करत होते." श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. शंतनू सुन्न झाला होता थोड्या वेळासाठी. "हे आठवे बालकच त्याच्यापैकी एक आहे," गंगेने पुढे सांगितले. "पण याचे भोग संपले नाहीत. याला पृथ्वीवर राहावे लागले. हा तुझ्या संरक्षणाखाली वाढेल आणि इतिहासातील एक महान योद्धा बनेल." राजा गंगेच्या पायाशी नतमस्तक झाला. त्याला उमगले होते की तो एका खेळाचा भाग होता.
गंगा त्याला शेवटचा निरोप देत म्हणाली, आजवर मी तुझ्या जीवनात होते, पण आता वेळ आली आहे की मी परत जावे. पण काळोखाच्या वेळी अंधार पडेल तेव्हा माझी आठवण ठेव, मी नेहमी तुझ्या हृदयात राहील. त्या क्षणी गंगा प्रवाहात विलीन झाली. राजा शंतनूने पुन्हा ते कधीच पाहिले नाही आणि तिच्या आठवणी कायम त्याच्या हृदयात राहिल्या होत्या. आणि तो आठवा पुत्र, तो मोठा होऊन त्याने इतिहास घडवला. त्याचे नाव होते भीष्म. त्याचे नाव काय होते तर भीष्म होते. आणि असे एका शापाच्या पूर्ण तत्वाने नियतीने आपली गोष्ट पूर्ण केली. रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.